आणि या रॅलीमध्ये मराठ्यांची सुनामी येणार आहे. जरांगे पाटील कधीही असली नकली भानगडीत पडत नाहीत आणि तो त्यांचा पिंड नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील येणाऱ्या 7 तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावरती असणार आहेत. ही रॅली संभाजी महाराज चौकामधून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत असणार आहे आणि या रॅलीमध्ये मराठ्यांची सुनामी येणार आहे. तरी ही रॅली 7 तारखेला solapur जिल्हा, 8 तारखेला सांगली जिल्हा, 9 तारखेला कोल्हापूर जिल्हा, 10 तारखेला सातारा जिल्हा, 11 तारखेला पुणे जिल्हा आणि 12 तारखेला नगर जिल्हा आणि 13 तारखेला नाशिक जिल्हा, ही अशा पद्धतीने शांतता रॅलीचा दौरा असणार आहे. आणि या रॅलीमध्ये कमीत कमी मराठ्यांची नाही म्हटलं तर 10 लाखाच्या पुढे solapur जिल्ह्यामध्ये लोक येणार आहेत आणि या पुढचा दौरा सगळ्यात मोठा हा दौरा solapur जिल्ह्यामध्ये होणार आहे. जरांगे पाटील हे मराठ्यांच्या काळजांचा विषय झालेला आहे आणि जरांगे पाटील कधीही असली नकली भानगडीत पडत नाहीत आणि तो त्यांचा पिंड नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकर साहेब जर बनले असतील ते आम्ही ते ऐकलेलं नाही आणि त्यांच्या विरोधात आम्हाला काही स्टेटमेंटही द्यायचं नाही, कारण की आम्ही त्यांना मानतो, पण ते जर अशा पद्धतीने देत असतील तर आम्ही त्याच्यावरती काही बोलू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.